घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 14 मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली शर्वरीला बाळ तर मिळणार आहे, पण या सगळ्यामध्ये महादिव्यातून जानकी जाणार आहे. इकडे ओवीने त्या आता ज्या वेळेला क्यूटूला फोन लावलाय त्यावेळेला एक वेगळा सत्याचा उलगडा जानकीच्या समोर झालाय. म्हणजे आता ओवीला फोन करणाऱ्या क्यूटू आणि आता इकडे शर्वरीला बाळ देणारी ती बाई, या सगळ्याचा एक विचित्र संबंध समोर आलाय. आणि हे सगळं जानकी पर्दाफाश कशी करणार, जानकी या सगळ्याच्या मुळाशी कशी पोचणार? आणि त्यातच आता ऐश्वर्या प्रेग्नंट आहे हे सत्य समोर आलंय. नक्की काय गोष्ट आहे, काय कॉम्प्लिकेशन्स आहेत पाहू. इकडे ओवी आता जानकीची नजर चुकवून तिचा मोबाईल घेऊन रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती विचार करते, काही झालं तरी ताबडतोब आता त्या क्यूटूला मी फोन लावते. आणि ती ताबडतोब क्यूटूला फोन लावायला ज्या वेळेला निघते त्यावेळेला क्यूटू दोनदा कॉल केला जातो, पण अननोन नंबरचा तो कॉल काही उचलला जात नाही. ओवी विचार करते, हे काय, म्हणजे आता क्यूटूने माझा फोन का नाही उचलला, काय झालं असेल, क्यूटू या सगळ्यामध्ये माझ्यावरती रागवला असेल का, तो माझी मदत करणार नाही का, असे तिच्या मनामध्ये शंका कुशंका येत असताना इकडे आता दोन वेळा क्यूटूचा फोन डायल करून ती आता ज्या वेळेला निवांत बसलेली असते त्याच वेळेला पलीकडल्या साईडहून पुन्हा त्याच नंबरवरून कॉल येतो. कॉल आल्यावरती आता इकडे आपल्या हातामध्ये असलेला नंबर आणि त्या मोबाईलवरती आलेला नंबर हे दोन्ही आता ज्या वेळेला ओवी पाहते त्यावेळेला तिला कळतं, अरे बापरे, हा तर क्यूटूचाच नंबर आहे. असं म्हणत ती आता फोन उचलते आणि हॅलो क्यूटू, अरे मी तुला किती कॉल करत होते पण तू या सगळ्यामध्ये माझे कॉल काही उचलतच नव्हतास. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, ऐश्वर्याच असते ती. तिने आता मास्क घातलेला असतो आणि क्यूटूचा तिने मास्क घालून त्याला आता तो कॉस्ट्युम घालून ती म्हणते, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता मी तुला फोन केलाय पण मी तुझी मदत करू शकत नाही किंवा टास्क आपला सुरूच होऊ शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतं, ओवी गडबडते आणि ती म्हणते, काय झालं, का नाही टास्क सुरू होऊ शकत? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, कसं आहे ना, टास्क सुरू होण्यासाठी तुला तुझा स्वतःचा मोबाईल लागेल आणि तो मोबाईल असल्याशिवाय हा टास्क सुरू होणार नाही. ओवीचा चेहरा पडतो आणि ओवी सांगते, असं काय करताय अहो, या सगळ्यामध्ये आता तुम्ही असं काय करताय, क्यूटू तू असं करू नकोस ना. मला खरं सांगायचं तर आता हा टास्क करायचा आहे आणि माझ्याकडे माझा पर्सनल मोबाईल नाही आहे, पण या मोबाईलवरून मी नक्कीच तुम्हाला कॉल करू शकते. असं म्हटल्यावरती तो क्यूटू सांगायला लागतो, नाही नाही असं नाही, तुला या सगळ्यामध्ये स्वतःचा मोबाईल असायलाच पाहिजे. बरं ठीक आहे, आपण हा टास्क सुरू करायचा आहे, मला तुझी मदत तर करायची आहे, पण तरीसुद्धा तुझ्याकडे मोबाईल असणं हे कंपल्सरी गरजेचंच आहे. म्हणून म्हणून तुला या सगळ्यामध्ये दुसऱ्या दिवशी मी आता मोबाईल देईन, मी उद्या तुला मोबाईल देईन आणि तो मोबाईल तुझ्या हातात आल्यावरती मग आता आपण हा टास्क सुरू करूया, काय वाटतं? असं म्हटल्यावरती मग आता ओवी खूप खुश होते. खरंच तू मला मोबाईल देणार का क्यूटू? यावरती क्यूटू सांगतो, हो का नाही, तुझ्यासोबत टास्क सुरू करायला मला सुद्धा आवडणार आहे. असं म्हणत आता ऐश्वर्या काहीतरी घाणेरडी खेळी खेळत असते. या गोष्टीची आपल्याला साधारण कल्पना आलेली आहे. तोपर्यंत इकडे आता शर्वरी हातामध्ये मोबाईल घेऊन लहान बाळांचे फोटो पाहत असते आणि फोटो पाहत असताना ती या सगळ्यामध्ये खूप भावूक होते. तितक्यात तिकडून विक्रांत येतो आणि आज कुठे गेली होतीस, स्वतःचा जीव संपवायला गेली होतीस का तू? असं म्हटल्यावरती ती सांगते, काय बोलतोस, तुला कसं हे सगळं कळलं? यावरती मग आता सांगायला लागतो विक्रांत, मला फोन आला होता ऋषिकेश दादांचा, आईसमोर त्यांनी बोलणं टाळलं, पण त्यानंतर त्यांनी मला सगळं सत्य सांगितलं. का तू स्वतःचा जीव द्यायला निघाली होतीस? अगं हा जीव तुझा आहे का? हा जीव माझा आहे आणि माझ्या जीवाला माझ्यापासून तोडण्याचा तुला काही अधिकार नाहीये शरू. तू कोणत्या ह्याच्यावरती माझा जीव माझ्यापासून तोडायला निघालीस? असं म्हणत चिडलेला विक्रांत आता शर्वरीला चांगलंच फटकारतो आणि शर्वरी रडायला लागते आणि ती म्हणते, काय करू, हे असं आयुष्य जगून मला काही करायचं नाहीये. मी खरं सांगू का तर हे आयुष्य मला जगायचंच नाहीये. यावरती विक्रांत म्हणतो, वेड लागले का तुला? अगं ह्याच्यासाठी किती उपाय असतात, किती प्रकारे आपण हे सगळं करू शकतो. म्हणजे कसं आहे ना, आपण या सगळ्यामध्ये एखादं मूल दत्तक घेऊ शकतो ना. आपल्याकडे पर्याय असताना तू या सगळ्यामध्ये का असा विचार केलास? यावरती शरू सांगते, मूल दत्तक? अरे तुझ्या आईला या सगळ्यामध्ये आता मी मूल दत्तक घेतलेलं चालणार आहे का? त्या आपला किती उद्धार करतील, त्यांना त्यांच्या वंशाचा दिवा हवा आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतो विक्रांत, मी तुला म्हटलं का मला तसं काही पाहिजे म्हणून? अगं या सगळ्यामध्ये मी तुला सांगतोय ना, मी सांगतोय की आपण या सगळ्यामध्ये मूल दत्तक घेऊया. पण शर्वरी काही ऐकायला तयार नसते. तिला तिच्या हाडामासाचा, तिच्या पोटी जन्माला आलेला मूल हवं असतं आणि त्यामुळे ती आता अधिकच उदास होत असते आणि तिची ही अवस्था विक्रांतला काही बघवत नसते. विक्रांतसुद्धा खूप अस्वस्थ होत असतो आणि तो तिला सांगतो, काहीही झालं तरीसुद्धा आपण सोल्युशन काढूया. तोपर्यंत जानकीचा फोन येतो आणि तुमच्यासाठी मी एक व्रत केलेलं आहे, तर आपण दोघींनी मिळून आता देवळामध्ये जायचं आहे आणि ते व्रत पूर्ण करायचं आहे, असं आता इकडे जानकी सांगायला लागते. त्यावरती आता इकडे शर्वरी म्हणते, वहिनी खरंच याची गरज आहे ना? यावरती आता इकडे जानकी सांगते, तुम्ही विश्वास ठेवा, मला या सगळ्यामध्ये पूर्णपणे विश्वास आहे की नक्कीच देव आपल्याला न्याय मिळवून देईल. काहीही झालं तरीसुद्धा देव आपल्या पाठीशी आहे, तुम्ही फक्त हार मानू नका. असं म्हटल्यावरती मग आता इकडे शर्वरी सांगते, ठीक आहे वहिनी, तू सांग मला कधी निघायचं आहे, मी ताबडतोब देवळात यायला निघते. असं म्हणत मग आता शरू देवळामध्ये येण्यासाठी तयार होते आणि हे सगळं ऐश्वर्या ऐकत असते. कर कर, तू जे काही प्रयत्न करायचे ते प्रयत्न कर आणि या सगळ्यामध्ये तुला आता तुझे प्रयत्न मी सगळे फेल करणार आहे. असं म्हणत ती आता जानकीला या सगळ्यामध्ये मात करण्यासाठी ती ह्या दोघींवरती लक्ष ठेवून असते. ह्या कुणाला भेटतात, काय करतात किंवा आता शरूसाठी काय उपाय होत आहेत हे सगळं विचार करत असते. तोपर्यंत जानकी आपला मोबाईल हातात घेते आणि ती म्हणते, ऋषिकेश, तुम्ही माझा मोबाईल घेतला होतात का? ऋषिकेश म्हणतो, नाही, मी का तुझा मोबाईल घेऊ? यावरती जानकी म्हणते, नाही म्हणजे ह्याच्यामध्ये ना एक अननोन नंबर डायल केलेला आहे म्हणून मी म्हटलं, कारण माझा मोबाईल फक्त पासवर्ड तुम्हाला आणि ओवी या दोघांनाच माहिती आहे ना, म्हणून मला जरा शंका आली. ऋषिकेश म्हणतो, नाही ग, मी तुझा मोबाईल काही घेतला नाही. आणि यावरती मग आता सांगायला लागते जानकी, अच्छा म्हणजे आता हा मोबाईल घेतला होता ओवीने. ओवीचं तर हल्ली अतिच झालेलं आहे. ओवी म्हणजे अजिबात ऐकायला मागत नाहीये, मला ओवीला विचारायला पाहिजे. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं जाऊ दे ना, तू कश इतका विचार करतेस? साध्या साध्या गोष्टीवरून ओवीला काही विचारण्याची गरज आहे का? यावरती जानकी म्हणते, नाही, हल्ली ओवीचं वागणं बघता मला कळत नाहीये की ती असं का वागती आहे, म्हणून मला या सगळ्यामध्ये आता तिच्याशी बोललंच पाहिजे. तिचं वागणं मला पूर्णपणे चुकीचं वाटतंय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, अगं तसं काही नाहीये, तिचं वय आहे ना हे. यावरती जानकी सांगते, हेच तर वय आहे, या वयात जर का आपण तिला योग्य त्या सवयी नाही लावल्या तर प्रॉब्लेम होऊ शकतो. मग तितक्यात ओवीला ती आवाज देते आणि ओवी ओवी इकडे ये असं म्हणायला लागते. ज्या वेळेला ओवी येते त्यावेळेला जानकी म्हणते, तू माझा मोबाईल घेतला होतास का आणि याच्यामधून हा नंबर तू डायल केलास का? यावरती ओवी आता थोडीशी चाचरते. तिला आता आठवतं की आपण तर फोन केला होता, पण जर का आत्ता हे आपण आईला बोललो तर आई आपल्यावरती खूप चिडेल आणि आपल्याला या सगळ्यामध्ये आता ओरडेल. जर का तिचा ओरडा आपल्याला खायचा नसेल तर खोटं बोलणं हेच भाग आहे. आणि म्हणून झटकन ओवी बोलते, नाही, मी कशाला कॉल करू, मी काही कॉल वगैरे केला नव्हता. यावरती जानकी म्हणते, खोटं बोलतेस तू? अगं माझ्या मोबाईलचा पासवर्ड हा फक्त तुला आणि बाबांना माहिती आहे. मग जर का हे असं आहे तर या सगळ्यामध्ये तू आता फोन नाही केलास, हे खोटं बोलतेस ना? ओवी म्हणते, काय बोलतेस तू? तू दरवेळेला असंच मला खोटं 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 बोलत असते. मी का घेऊ तुझा मोबाईल? मी नाही घेतलाय, तू माझ्यावरती आरोप करतेस. ओवी आता इकडे चिडलेली असते आणि ती चिडून इकडे जानकीला खूप काही बोलते आणि त्यावरती जानकी म्हणते, बघितलं ऋषिकेश, हिची आगावगिरी, हिची उद्धटगिरी इतकी वाढलेली आहे ना की ही या सगळ्यामध्ये मला सुद्धा उलट बोलायला कमी करत नाहीये. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, जानकी जानकी तू पहिले शांत हो, तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं. जानकी म्हणते, कसा त्रास करून घेऊ नको? तुम्ही सांगा ना, ही वागते ते योग्य आहे का? यावरती ओवीला आता इकडे आपल्याजवळ घेत ऋषिकेश तिला समजवायला लागतो, हे बघ ओवी, असं वेड्यासारखं करू नको. आईला तुझी काळजी वाटते ना, आणि आईला काळजी वाटते या कारणासाठी ती आता तुला हे सगळं बोलत आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतं की तू आईला सॉरी बोल बरं आणि तुझ्याकडून काही चूक झाली असेल तर ती कबूल करून टाक ना. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ओवी, आई सॉरी, मी चुकले. यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं मग हा नंबर कसा काय डायल केलास तू? यावरती ओवी आता खोटं बोलते आणि ओवी सांगते की मी ना रँडमली चुकून माझ्याकडून हा नंबर डायल झाला. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, मग इतकंच तुला आई विचारते ना, तितकंच तिच्या प्रश्नाचं उत्तर दिलंस तर तिला या सगळ्यामध्ये आता बरं वाटलं असतं. यावरती मग आता ओवी सांगते, सॉरी आई. यावरती आता जानकी सांगायला लागते, हे बघ ओवी, तू पुन्हा असा मोबाईल घेऊ नको आणि कोणताही नंबर डायल करू नको. यावरती ओवी सांगते, हो ठीक आहे. आणि आता इकडे ऋषिकेश समजवतो आणि आईसोबत उद्धट बोलायचं नसतं. आई आपल्यावरती प्रेम करते ना, ती आपल्या भल्याचा विचार करते ना, मग असं असताना तिच्यावरती उद्धट बोलून तिला आता आपण दुखवायचं का? असं म्हटल्यावरती मग आता ओवी सांगते, ठीक आहे आई, सॉरी. असं म्हणत आता परत एकदा जानकीला ती सॉरी म्हणते आणि तिकडून निघून जाते. जानकीला तिच्याशी ॲक्च्युली बरंचसं बोलायचं असतं, पण ओवी या सगळ्यामध्ये निघून गेल्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी, अति ताणणं सुद्धा योग्य नाही आहे. मला नाही वाटत की असं ताणून उगाचच तिच्या मनावरती आपण आता कोणत्याही प्रकारचा परिणाम करायला पाहिजे. तू समजूतदार आहेस ना, तिचं वय अजून लहान आहे. उगाचच आपण तिला या सगळ्यामध्ये आता बर्डन द्यायला नको आहे किंवा कोणत्याही प्रकारे आपण तिला या सगळ्यामध्ये आता सारखं सारखं बोलायला नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी म्हणते, नाही, मला या सगळ्यामध्ये खूप चिंता वाटते. ती जे काही वागतीये ना या गोष्टीचं जरा आता मला जास्तच टेन्शन आलेलं आहे. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं तिचं ते वय आहे, आपण तिच्यावरती लक्ष ठेवूया, पण प्रत्येक गोष्टीत तिला टोकलं ना तर याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. असं म्हणत ऋषिकेश जानकीला समजवत असतो. आणि त्याच वेळेला मग आता जानकी सांगते की मी ना शरुवंशांना घेऊन चाललेली आहे देवळामध्ये. देवळामध्ये शरुवंश आणि मी त्यांच्यासाठी प्रार्थना करायला चाललोय. यावरती ऋषिकेश तिला सांगतो, ठीक आहे, तू काळजी घे. असं म्हणत मग आता ऋषिकेश इकडे आता जानकीला परवानगी देतो. तोपर्यंत आलेला असतो सारंग हातामध्ये खूप सारे कैरी, चिंच, आवळे, बोरे, बोरकूट हे सगळं आंबट चिंबट पदार्थ घेऊन सारंग ज्यावेळेला येतो, आजी हे पाहते, अरे वा, म्हणजे किती छान आंबट कैरी, कैरी, चल चल बघू बघू कैरी. असं म्हणत ती आता आवडीने एक कैरी हातात घेते. कैरी हातात घेतल्यावरती मग त्यानंतर ती सांगते, एक काम कर, आपण ना ही कैरी ना झाडाखाली बसून खाऊया. म्हणजे ह्या कैरीला काप, त्याच्यामध्ये तिखट मीठ हे सगळं टाक आणि मस्तपैकी झाडाच्या बुंद्याखाली बसून ही कैरी खाऊया. यावरती आता सारंग ती कैरी घेतो आणि म्हणतो, आजी जरा खायची वस्तू दिसली नाही की तुला लगेच तोंडाला पाणी सुटतं. अगं असं काय करतेस आजी, ही कैरी तुझ्या माझ्यासाठी नाही आहे. यावरती आजी म्हणते, मग तुझ्या माझ्यासाठी कैरी नाही, मग ही कैरी कुणासाठी आहे? असं म्हटल्यावरती मग आता इकडे आजीला सारंग सांगायला लागतो, अगं ही कैरी ऐश्वर्यासाठी आहे, ऐश्वर्यासाठी. यावरती आजी म्हणते, काय ऐश्वर्यासाठी? पण तिला तर असे आंबट चिंबट पदार्थ काही आवडतच नाहीत. यावरती आता इकडे सारंग सांगतो, तेच तर मी तुला जे काय सांगतोय ना ती गोष्ट लक्षात घे. आजी म्हणते, काय काय सांग ना. यावरती सारंग म्हणतो, अगं त्यांनी स्वतः मला हे सगळं आणायला सांगितलं, इतकंच नाही त्यांनी लिस्ट बनवली होती. आजी म्हणते, लिस्ट? कसली लिस्ट? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे सारंग, लिस्ट म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांनी आता चिंच, कैरी, आवळी, बोरं, लहान मुलांना ज्या काही गोष्टी आवडतात त्या सगळ्या गोष्टींची यादी बनवलेली आहे आणि त्या सगळ्या गोष्टीसुद्धा त्या बघतायत. म्हणजे तुला कळतंय का आजी, तुझं म्हणणं त्यांनी आता पूर्णपणे मनावरती घेतलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता आजी म्हणते, काय म्हणजे या घरामध्ये गुंडी किंवा गुंड्या येणार? आजीचा आनंद पारावारच राहत नाही. आजी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे खुश होते आणि काय बोलतोस, इतकं सगळं मनावरती घेतलं आणि तिने बघ बघ नशीब फळफळलंय तुझं, असं म्हणत मग मात्र आता इकडे खूप खुश झालेली आजी आजी आता गुंडूला जवळ घेते, म्हणजे आपल्या गुंड्याला जवळ घेते आणि गुंड्याला जवळ घेऊन ती आता या सगळ्यामध्ये त्याला सांगते, चला या घरात पाळणा हलणार, माझं ऐकून का होईना तुम्ही आता ही गोष्ट मनावरती घेतलीत. यावरती सारंग म्हणतो, आता तू काळजीच करू नकोस, सगळं काही आपल्या मनाप्रमाणेच होणार आहे, कारण बघितलंस ना ऐश्वर्याने आपलं बोलणं किती मनावरती घेतलंय ते. असं म्हणत मग आता दोघं जण खूप खुश झालेले असतात की ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता आपल्याला एक छानपैकी बाळ घरात देण्याची इच्छा झालेली आहे, हेच खूप मोठं असतं. आजी म्हणते, आत्ताच्या आत्ता मी अख्ख्या घरामध्ये आता पेढे वाटते आणि सगळ्यांना ही गुड न्यूज सांगते. असं म्हणत आता इकडे आजी सांगायला लागते, ऐश्वर्याची जरा जास्त काळजी घे हा, उगाचच तिच्या बाबतीत हलगर्जीपणा आता घडू द्यायला नको आहे. असं म्हणत आजी सारंगला इकडे तोपर्यंत जानकी निघालेली असते शरूचं व्रतवैकल्य पूर्ण करण्यासाठी. ज्या वेळेला जानकी शरूचं व्रतवैकल्यासाठी निघते, सुमित्रा म्हणते, काय ग घेतल्यास ना सगळ्या गोष्टी? यावरती जानकी सांगते, हो आई सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. असं म्हणत ती जेव्हा निघालेली असते तेव्हा तिच्यासोबत आता सुमित्रा सुद्धा दारापर्यंत येत असताना समोरून ओवी येते. ओवी आल्यावरती आजी म्हणते, काय ग ओवी? असं म्हणत आजी आता ओवीला काहीतरी प्रश्न विचारते, पण ओवी त्या प्रश्नाचं उत्तर न देता मोबाईल घेऊन तिकडून तडतड तडतड निघून जात असताना जानकी थांबवते, ओवी काय चाललंय तुझं? म्हणजे तुला आजीने काहीतरी प्रश्न विचारला ना आणि या सगळ्यामध्ये आता तू उत्तर न देता चाललीस? यावरती ओवी सांगते, आई काय ग, सारखं सारखं तू मला टोकते आहेस तू, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी दे तो पहिला मोबाईल दे, असं म्हटल्यावरती ती सांगते नाही आई, तू दर वेळेला आता मात्र माझं हे करू नकोस, असं म्हटल्यावरती इकडे जानकी सांगते बघितलंच नाही किती वेड्यासारखी वागते ती, हातामध्ये सतत मोबाईल सतत मोबाईल, आणि हिला आता कितीही गोष्टी सांगितल्या तरीसुद्धा हिला काही समजतच नाहीये. यावरती इकडे सुमित्रा सांगायला लागते चल ओवी तुला मी काहीतरी, ओवी सांगते मला भूक लागली. जानकी म्हणते चल मी काहीतरी खायला देते. यावरती सांगते नाही आजी तूच मला खायला दे. आणि आता या सगळ्यामध्ये लगेचच इकडे सांगायला लागते सुमित्रा अगं तुझी आई तुला सांगतेय ना, आई जर तुला बोलती आहे तर तू या सगळ्यामध्ये आता तिचं ऐकायला नको का? ओवी सांगते नाही मला आईच्या हातून काही नको, तूच दे. आणि हे सगळं करत असताना ऐश्वर्याच्या प्लॅनप्रमाणे ओवी जानकीपासून आता दूर जात असते आणि या सगळ्याला कारणीभूत असते ती म्हणजे ऐश्वर्या. पण हळूहळू हे सगळ्या गोष्टी जानकीच्या लक्षात येत असतात आणि त्याच वेळेला इकडे आजी येते. आजी येते आणि आजी सांगते हे घ्या पेढे, घ्या पेढे, लवकर पेढे घ्या पेढे, असं म्हणत आजी आता या सगळ्यामध्ये गोड पेढे वाटत असताना इकडे आता सुमित्रा म्हणते काय ग हे कसले पेढे? यावरती आता इकडे ओवी सांगायला लागते आजी मला 2 पेढे दे. मग ती आजी ओवीला 2 पेढे देते आणि म्हणते घे घे. आनंदाची बातमी सुद्धा तशीच आहे, पण आनंदाची बातमी काय आहे हे आजीने न सांगितल्यामुळे मग आता सुमित्रा म्हणते काय ग काय आनंदाची बातमी आहे, काय सांगशील तू? यावरती आजी म्हणते अगं काय सांगू, या घरामध्ये पाळणा हलणार आहे पाळणा, गुंड्या किंवा गुंडी येणार आहे. यावरती सुमित्रा म्हणते काय काय बोलतेस काय तू? आजी सांगते हो तर ऐश्वर्याकडे गुड न्यूज आहे, असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्राला धक्का बसतो काय ग हे कधी घडलं आणि तुला ऐश्वर्याने हे स्वतः सांगितलं? सुमित्राला स्वतःच्याच कानावरती विश्वास बसत नाही. त्यावरती जानकीला पण धक्का बसतो आणि त्यावरती आजी सांगते मग सांगायला कशाला पाहिजे, तुझं हल्ली तुझ्या सुनेकडे लक्ष कुठे असतं? अगं तुझी सून प्रेग्नंट आहे तुला कुठे कळतंय, माझं बारीक लक्ष असतं. अगं तिने सारंगला चिंच कैऱ्या आवळं बोरी बोरकूट हे सगळं सगळं आणायला सांगितलंय आणि त्याचमुळे मला कळलं की ती प्रेग्नंट आहे, पण तुझं तिच्याकडे लक्षच नाहीये. अगं वंशाचा दिवा येणार आहे, गुंडा किंवा गुंडी किंवा दोघंही जण, आणि त्यामुळे आता तुला तिचं लक्ष ठेवायलाच पाहिजे, असं म्हणत आजी आता इकडे सुमित्राला ह्या गोष्टी सांगत असते की सारंगने चिंच आवळे हे सगळं आणलंय आणि जानकीला माहिती असतं की ऐश्वर्याला हे काही आवडत नाही, त्यामुळे जानकीची ट्यूब लगेच पेटते, काहीतरी गोंधळ आहे हे जानकीला समजलेलं असतं. तोपर्यंत आजी म्हणते आता या घराण्याला वंश मिळणार आहे आणि त्यामुळे आता ऐश्वर्या या घरची सून म्हणून आता मिरवणार, असं म्हणत आजीचं हे शेवटचं वाक्य जानकीच्या कानात घुमतं आणि त्यानंतर मग आजी निघून गेल्यावरती जानकी म्हणते आई अहो हे काय आहे सगळं? यावरती सुमित्रा म्हणते तू काळजी करू नकोस, मी काय करते माहिती आहे का, मी या सगळ्यामध्ये सारंगला विचारते की हे खरं आहे का? यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी, मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही सारंग भाऊजींना विचारण्यापेक्षा आता तुम्ही एक काम का नाही करत, तुम्ही ना ऐश्वर्यालाच विचारा ना, म्हणजे डायरेक्ट तिला विचारून काय तो सोक्षमोक्ष लावा. यावरती सुमित्रा म्हणते, हो मला तुझं म्हणणं पटतंय, मी डायरेक्ट त्या ऐश्वर्यालाच विचारते. यावरती जानकी म्हणते, आई मला काय वाटतंय माहिती आहे का, स्वतःचं अस्तित्व या घरामध्ये टिकवण्यासाठी किंवा या घरामध्ये घट्ट पाय रोवून उभे राहण्यासाठी तिला आता हा ऑप्शन साधा सोपा बरा वाटला असेल, म्हणून कदाचित तिने आता या घरामधून आपलं स्थान, आपलं बस्तान कायमपणे राहिलं पाहिजे या कारणासाठी हे सगळं केलेलं असणार आहे याची मला खात्री आहे. पण तुम्ही एकदा तिच्याशी विचारून बोलून घ्या नक्की काय खरं काय खोटं आहे ते. सुमित्रा म्हणते, तू काळजी करू नकोस, तू निघ, शरू तुझी वाट पाहत असेल. यावरती जानकी म्हणते, हो ठीक आहे, मी निघते. आणि मग जानकी सुमित्राला सगळं सत्य सांगते की कसं काय काढून घ्यायचं आणि ती आता देवळात जायला निघते. ज्या वेळेला ती सरूचं आता नवस पूर्ण करण्यासाठी देवळात जायला निघालेली असते त्यावेळेला एक बाई देवळाच्या पायरीवरती रडत असते आणि ती आपलं डोकं आपटून जीव देत असते आणि मला जगायचं नाहीये असं म्हणत असताना जानकी येते, ताई काय झालं, स्वतःचा जीव का संपवताय? यावरती ती सांगते, मला जगण्याची आता काही उमेद राहिली नाही, माझ्या पोटात बाळ आहे पण या बाळाचा स्वीकार कुणी करणार नाही. यावरती शर्वरी म्हणते, तुम्ही एक काम करा, हे बाळ तुम्ही मला द्या, मी या बाळाचं संगोपन करेन आणि मी नेऊन सांगेन की हे बाळ माझं आहे. पण जानकी वहिनी तू मला वचन दे की हे सगळं तू घरच्या कोणाला सांगणार नाहीस, असं म्हणत तिने जानकीला धर्मसंकटातच अडकवलेलं असतं. आणि हे सगळं चालू असताना जानकी पुन्हा एकदा खोट्याची साथ देत पुन्हा एकदा धर्मसंकटात अडकत ती या सगळ्यामध्ये आता शरूचं म्हणणं ऐकणार का? आणि त्यातच ऐश्वर्या हे सगळं ऐकते आणि ऐश्वर्या सांगते, कुणालाही सांगायचं नसलं तरी मी हे सगळं ऐकलेलं आहे.